राम अयोध्या आ रहे मेरे अयोध्या.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. युगात मांडली, युगात मांडली.
नमस्कार मित्र, जय श्रीराम. तर नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज 22 तारीख आहे, 22 जानेवारी, आणि आज श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा आहे ayodhyaमध्ये. तर आपल्याला प्रत्येकालाच तिकडे जाणे काही शक्य नाही आहे, परंतु आपण जिथे कुठे आहोत तिथे आपण हा आनंदोत्सव आज साजरा करतोय. आत्ता आपण माझ्या गावी श्री क्षेत्र harihareshwarमध्ये आहोत. तर आज आपण सर्वांनी तिकडे गुढी वगैरे सुद्धा उभारलेले आहेत, सर्वांनी झेंडे लावलेले आहेत आणि त्यानंतर आता रांगोळी वगैरे सुद्धा आम्ही काढलेली आहे, इकडे दाखवतो तुम्हाला. आणि आता आपण मंदिरामध्ये जातोय, मंदिर परिसरसुद्धा बघूयात आणि आज श्रीरामांची पालखीसुद्धा निघणार आहे. तर एकंदरीत सगळ्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पुढे बघत राहा. आता आपण मंदिराकडेच चाललो आहे. एक मंदिर रोडचा एक छोटासा हा व्हिडिओ बघून घ्या. सगळीकडे झेंडे लावलेत आणि मस्त राममय वातावरण झालेलं आहे सगळीकडे.
हम दास इनके ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
तर मित्र, श्रीरामांची पालखी आता डीजेचा आवाज येत असेल तुम्हाला, तर काय झालं माहिती आहे, जे ढोल ताशा वाजत होते ते एवढा तर संपूर्ण आपण गावामध्ये पालखी फिरवणार आहोत, तर एवढं ढोल घालून एवढं फिरू नाही शकत, त्यामुळे आता इथपर्यंतच थांबवलेलं आहे, मागे बघताय. आणि आता इथून पुढे डीजे असणार आहे, त्यामुळे आता डीजेवर गाणी वाजणार आहेत, कॉपीराईट येईल पण ठीक आहे, बघूयात.
आणि तुम्ही हा आनंदोत्सव तुमच्या गावी किंवा जिथे कुठे तुम्ही आहात, तर प्रत्येकाला आपल्याला अयोध्येला जाणं काही शक्य नाही आहे, तिकडे जाणं शक्य नाही आहे, पण तुम्ही कशा प्रकारे हा आनंदोत्सव साजरा केलात हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
हम दास इनके ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी। शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी।
DJ Rohit in the mix.
Ram Ayodhya आ रहे मेरे अयोध्या। राम अयोध्या आ रहे मेरे राम अयोध्या आ रहे। तिलक की करो तैयारी, आ रहे हैं भगवाधारी। हाँ, राज तिलक की करो तैयारी, आ रहे हैं भगवाधारी। राम लला जी आ रहे, अयोध्या भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम। हर घर में अब एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
खूप उत्साहामध्ये डीजेवरती सगळेजण नाचत नाचत श्री प्रभू रामांची पालखी आपण या मिरवणुकीत समावेश केलेला आहे. तर आता आपण छत्रपती शिवाजी महाराज नगरमध्ये येऊन पोहोचतोय आणि थोड्याच वेळात आता आपण मंदिरामध्ये पुन्हा जाणार आहोत आणि त्यानंतर मग तिकडे सगळं प्रसाद वाटप वगैरे होईल. काय झालं, आता डीजे वाजतोय त्यामुळे माझा काय आवाज येत नाही, त्यामुळे नीटसं काही बोलायला भेटत नाही आहे.
जय जय श्री राम बोलेगा।
तर प्रसाद असणार आहे तिथे, प्रसाद वाटप असणार आहे मंदिरामध्ये. आणि त्यानंतर मग मागे जसं सांगितलं तुम्हाला की संध्याकाळी कीर्तन वगैरे आहे आणि दीपोत्सव सुद्धा आपण साजरा करणार आहोत आज संध्याकाळी. म्हणजे आपण जसं दिवाळीमध्ये पणत्या वगैरे लावतो तसंच प्रत्येकाच्या घरोघरी सर्वजण आज लावणार आहेत. तर अशा प्रकारे हा harihareshwar मध्ये माझा आनंदोत्सव आज साजरा होतोय. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तुमच्याकडे हा आनंदोत्सव कसा साजरा केलात तुम्ही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, अवध में राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए हैं।
जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम।
मेरी राम जी से कह देना जय सिया राम।
मैं रामचंद्र जपता तुम्हारा सदा नाम,
रामचंद्र जपता तुम्हारा सदा नाम।
अपने राम जी से कह देना जय सिया राम।
राम जी से कह देना जय सिया राम।
केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम,
केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम,
मेरी राम जी से कह देना जय सिया राम।
मेरी राम जी से कह देना जय सिया राम।
युगत मांडली, युगत मांडली. अरे दुश्मन असू दे, गणीम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार.
हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या मूर्ती युक्तीला लागना पार. युगात मांडली, युगात मांडली, अरे युगात मांडली, राजाला युगात मांडली. बघा बघा बघा, शिवरायांची ही युगात सिंधीच्या खेम्यात फक्त भेट. मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा.
अयोध्या मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम. हमारी आंखों राम राज का आ गया, शुभ दिन आज का आ गया, हुई जीत सनातन धर्म की, घर घर भगवा लहरा गया. रागा है अवध का, भाग की गूंजा है विजय का, राग जी योगी संतों की, अखियों से छलका है प्रेम अनुराग जी. सज धज के, सज धज के, ओ सज धज के लागे सबसे न्यारे राम, बोलो जय जय श्री राम. हमारी आंखों के तारे हैं प्रभु राम, बोलो जय जय श्री राम.
जय श्री राम. भगवा रंग में भगवा धारी, अवध है पालनहारी. भगवा रंग में भगवा धारी, अवध है पालनहारी, सबके मन हर्षा रहे. राम अयोध्या आ रहे मेरे राम अयोध्या आ रहे मेरे राम अयोध्या, राम अयोध्या, राम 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 अयोध्या आ रहे मेरे राम अयोध्या आ रहे. मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे.
दडा दडा रथ चाले प्रभू रामाचा गजर हरिनामाचा, दडा दडा रथ चाले, दडा दडा रथ चाले गजर रामाचा, गजर हरिनामाचा, दडा दडा रथ चाले. रथबाई सजला हो, रथबाई सजला हो, हिऱ्या मोत्यांनी गजर हरिनामाचा, दडा दडा रथ चाले.
तर मंडळी, आता आपण पुन्हा मंदिराजवळ आलेलो आहोत. तर मंडळी, आता हा पालखी सोहळा जो होता आजच्या दिवसाचा हा समाप्त झाला आहे आणि प्रसादासाठी बघताय तुम्ही भक्तगणांनी, भाविकांनी लाईन लावलेली आहे इथे. आता इकडे प्रसाद वाटप सुरू आहे आणि त्यानंतर संध्याकाळी कीर्तन वगैरे असणार आहे. प्रसादाला काहीतरी पुलाव भात असं काहीतरी आहे आज.
अरे चमचा पाहिजे एक.
तर बघताय खूप सारे भाविक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. सगळे प्रसादाचा आस्वाद घेत आहेत आणि खूप छान असा आजचा हा कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. आणि आणखीन संध्याकाळी कीर्तन वगैरे झाल्यानंतर शेवटची आरती रात्री होते 8:30 वाजता, त्यानंतर या कार्यक्रमाची समाप्ती होईल. आणि थोडं समुद्राचं दृश्य तुम्हाला दाखवतो. आपला harihareshwar चा सुंदर असा समुद्रकिनारा. आत्ता जास्त कोणच नाही आहे समुद्रावर, संध्याकाळून गर्दी होणार.
harihareshwar ला खूप सारे पर्यटक पसंती देत आहेत. आता हा नाताळच्या सुट्टीनंतर संपूर्ण म्हणजे 31 आणि हा जानेवारी हा पूर्ण संपूर्ण खूप साऱ्या पर्यटकांनी इकडे harihareshwar मध्ये हजारोच्या संख्येने हजेरी लावले. आत्ता पण आपण बघितलात अजूनही पर्यटक चालू आहेत. खूप साऱ्या शाळेच्या सहली वगैरे अजूनही सुरू आहेत. मागच्या बाजूला इकडे आहे प्रदक्षिणा मार्ग, आपल्या चॅनलवर तोही व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून कळवा की तुम्ही हा आनंदोत्सव आज कसा साजरा केलात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय श्री राम.